नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा.
हं? बाकी पोलीस एकशे बारा.
मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडं, इकडचं तिकडचं, इकडचं तिकडं फिरवताय. हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब, तुझा ऍड- चर्चा चालू आहे. सात वाजता हा मला म्हणतो ॲडमिशन फुल झाले. कुणाच्या बाबाला ॲडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती? आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यात मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं
हा? एक एक वर्ष काय फाशी घ्यायची का लोकांनी?
तुम्ही?
त्यांनी मला काल जे जे सांगितलं, सीएटी सेल कडून मेल पाहिजे, मी आणला. नाही, फोनवरती नाही बोलणार, इथं यायला सांगा. मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला. त्यांनी मला सांगितलं लिहून दे, मी दिलं. सीएटी सेलचा मेल मी आणून दिला. मला म्हटले आम्ही विचार करतो, विचार करायला टाइम दिला.
सगळं दिलंय व्यवस्थित मागितलंय ते.
सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले, मला म्हटलं आम्ही विचार करतोय. हा माणूस मला म्हटला नाही होणार, इथं सगळे ॲडमिशन फुल झाले. मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर. माझी ओळख आहे कमी.
म्हणजे हे काही कमी समजतात का काय? का जे जे पेट्या घेऊन येतात त्यांचे?